कोल्हापुरातील श्री अंबाबाई मंदिर हे श्रद्धेचं आणि संस्कृतीचं प्रतीक आहे. या मंदिरातील परंपरा, शुचिर्भूतता आणि धार्मिक पावित्र्य अबाधित राखणं गरजेचं आहे, असं मत कोल्हापूरच्या विविध क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिकांनी एका बैठकीत व्यक्त केलं.
अलीकडे अंबाबाई मंदिरात काही घटनांमुळे भाविकांच्या भावना दुखावल्याच्या पार्श्वभूमीवर हा विषय पुन्हा चर्चेत आला. यावर ज्येष्ठांनी स्पष्टपणे सांगितलं की मंदिरातील शिस्त, आचारसंहिता आणि पारंपरिक रीतिरिवाज यांचं काटेकोर पालन झालं पाहिजे. माजी न्यायमूर्ती, निवृत्त अधिकारी, सांस्कृतिक कार्यकर्ते आणि मंदिराशी संबंधित अभ्यासकांनी या चर्चेत सहभाग घेतला. त्यांनी मंदिर व्यवस्थापन समितीनं धार्मिक सण, पूजाविधी आणि दैनंदिन व्यवहारात पारदर्शकता आणि धार्मिक शुद्धता राखावी अशी अपेक्षा व्यक्त केली. अंबाबाईचं मंदिर हे केवळ पर्यटन स्थळ नसून कोट्यावधी भक्तांचं श्रद्धास्थान आहे. त्याचं पावित्र्याची परंपरा अबाधित राहणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन बैठकीत करण्यात आलं. भाविकांनी देखील यासाठी सजग राहण्याची गरज असल्याचं मतही नोंदवण्यात आलं.
पासून हे दुधाचे पैलवान म्हणा यांना किंवा या लहान मुलासने दुधासाठी चांगल्या पद्धतीनं दूध मिळते आणि कायमस्वरूपात खात्रीखास दूध असते. आणि ह्या काय आहे की एक अंबाबाईच्या परिसरामध्ये जे काय पायतांचा जो हे आहे तो जरा लांब असायला पाहिजे, एवढं आमचे विनंती करतो की काय अंबाबाईच्या पायाची धूळ वगैरे आत जात्या, हे नको आहे. आणि परवा आम्ही सांगितलेलं आहे की चंदनाच्या लाकडाचा गरुड मंडप मागणी केलेली आहे, तेव्हा मुख्यमंत्र्याला सुद्धा आम्ही पत्रक पाठवलेलं आहे. तेव्हा हे लवकर याची इन्क्वायरी करून ताबडतोब असं किंवा सागवान मिक्स नसावं, काय की थोडंसं सागवान मिक्स करून चांगल्या क्वालिटीचा माल कमी लावतील असं मुख्यमंत्र्याला आम्ही माहिती देतो. जाणं हे महत्त्वाचं असतं आणि पवित्रपणा असायला पाहिजे. किंवा विधवा बायांनी प्रवेश आत अंबाबाईच्या दारा आत जाऊ नये आणि विवाहित पाय शिवाशिव झालेल्या मंडळींनी आत प्रवेश करू नये. या अंबाबाईचा अपवित्र.